नमस्कार, आपण पाहत आहात Indian agro two wheeler motorcycle bike trolley. तर रिव्हर्स, फॉरवर्ड आणि हायड्रॉलिक डम्पिंग सिस्टीम असलेली ही बाईक ट्रॉली, जी सर्वच प्रकारच्या शेतकरी बांधवांना असतील किंवा जे छोटे मोठे व्यावसायिक असतील त्यांच्यासाठी वरदान लाभले आहे. तर रोजच्या दैनंदिन जीवनातील जी वाहतूक असेल छोटी मोठी, जे दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा ने आण करायचा असेल किंवा फळबागवाले शेतकरी असतील त्यांना फळे शेतातून बाहेर काढायचे असतील, तसेच आपले पालेभाज्यावाले शेतकऱ्यांना ते पालेभाज्या तोडल्यानंतर मार्केटला न्यायचे असतील किंवा घरी आणायचे असतील, तसेच वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल किंवा आईस्क्रीमवाला गाडा असेल, सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी त्यांच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी ही बाईक ट्रॉली बनवून देतो. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज संतोषनगर भाम या एरियामध्ये चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर पुणे नाशिक हायवेवर आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पहा. शंभर सीसीच्या वरती कुठलीही गाडी घेऊन या, एक टन लोड क्षमता आहे.